प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला, शनिदोष कमी होतो. नंबर दोन, मंगळवारी गाईला गहू, हरभऱ्याची डाळ खाऊ घाला, कर्जमुक्ती लवकर होते. नंबर तीन, दररोज तुळशीला पाणी घालून प्रदक्षिणा घाला, घरात सुख शांती नांदते. नंबर चार, चंद्रग्रहण असताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा, मानसिक शांतता आणि ग्रहदोष निवारण. नंबर पाच, गुरुवारी देवघरात केळीचा लाडू ठेवा व गरजूंना दान द्या, गुरुबळ वाढते. नंबर सहा, दर शुक्रवारी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा, आर्थिक स्थैर्य मिळते. नंबर सात, रोज सकाळी घरात घंटानाद करा, नकारात्मक ऊर्जा दूर जाते. नंबर आठ, बेडच्या खाली लोखंडी वस्तू ठेवू नका, वैवाहिक नात्यात सुधारणा होते. नंबर नऊ, दर सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा, आरोग्य सुधारते. नंबर दहा, घरात सळसळती नकारात्मक ऊर्जा वाटल्यास मीठ व लिंबू ठेवलेले पाणी घरात ठेवा, ती शांत होते. नंबर अकरा, दर गुरुवारी पिवळे फूल देवघरात ठेवा, विद्या आणि संतती सुख मिळते. नंबर बारा, जन्मकुंडलीत राहू दोष असेल तर नारळ नदीत वाहा, दोष दूर होतो. नंबर तेरा, घरात रोज कापूर जाळा, घर स्वच्छ व पवित्र राहते. नंबर चौदा, बाहेर जाताना साखर तूप खाऊन जा, कार्यात यश मिळते. नंबर पंधरा, शुक्रवारी देवीला गुलाब अर्पण करा, प्रेमसंबंध व सौंदर्य वाढते. नंबर सोळा, व्यवसायातील यशासाठी दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा, अडथळे दूर होतात.
नंबर सतरा, घरात गाभाऱ्यात नेहमी उदबत्ती लावा, शुद्धता टिकते. नंबर अठरा, संध्याकाळी गायीसमोर दीप लावा, घरात लक्ष्मीचा वास होतो. नंबर एकोणीस, रोज सूर्य नमस्कार करा, शरीर आणि ग्रह दोन्हीही संतुलित राहतात. नंबर वीस, शनी अमावस्येला काळ्या वस्त्रात दोन दान तेल दान द्या, शनी दोष शनी शांत होतो. नंबर एकवीस, घरात तांब्याचे तांब्याचा लोटा पाण्याने भरून ठेवावा, उष्णता व वादविवाद कमी होतात. नंबर बावीस, दर बुधवारी झाडांना पाणी घालावे, बुधग्रह प्रसन्न राहतो. नंबर तेवीस, रोज पहाटे तुलसी मुळाच्या पायथ्याशी तुपाचा दिवा लावा, घरात देवकृपा राहते. नंबर चोवीस, घरात दरवाजाजवळ मोरपीस ठेवा, वाईट दृष्टी दूर राहते. नंबर पंचवीस, आग्नेय कोपऱ्यात आरसा ठेवू नका, आर्थिक नुकसान टळते. नंबर सव्वीस, प्रत्येक पौर्णिमेला खीर नैवेद्य दाखवा, चंद्रशांती होते. नंबर सत्तावीस, घरात सणासुदीला तोरण बांधा, सकारात्मकता येते. नंबर अठ्ठावीस, दर शनिवारी काळे उडदाचे दान करा, कर्मदोष दूर होतो. नंबर एकोणतीस, घरात हळदीची गाठ बांधलेले पाण्याचे कलश ठेवा, सकारात्मकता ऊर्जा वाढते. नंबर तीस, दररोज भजन किंवा मंत्रध्वनी घरात वाजवावा, वाईट शक्ती दूर राहतात. नंबर एकतीस, घरात कायम कलह होत असेल तर रोज सकाळी घरात ओम श्री स्वामी समर्थ नम जप करा आणि मानसिक शांती येते, घरात समाधान नांदते. नंबर बत्तीस, पती पत्नीमध्ये मतभेद असतील तर दोघांना एकत्र दोघांनी एकत्र तुळशीपुढे दिवा लावावा, नाते मधुर होतात.
नंबर तेहतीस, नजर लावण्या लावलेल्याची नजर लावलेल्याची शंका असेल तर सात मिरच्या व एक लिंबू उतरून जाळा, दृष्टी बाधा कमी होतो. नंबर चौतीस, घरात एखादा मुलगा चुकीच्या संगतीत असेल तर स्वामींचा फोटो पाण्याने धुवून त्याचे पाणी प्यायला द्या, वाईट संगत सुटते. नंबर पस्तीस, व्यवसायातील खूप नुकसान होत असेल तर दर रविवारी हनुमानाला चमेलीचे तेल व सिंदूर अर्पण करा, अडथळे दूर होतात. नंबर छत्तीस, लहान मुले सतत आजारी पडत असतील तर स्वच्छ तांदूळ आणि हळदीचे गाठ झोळी खाली ठेवा, आरोग्य टिकते. नंबर सदोतीस, प्रत्येक मंगळवारी घरातील प्रत्येक खोलीत गंध लावावा, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. नंबर अडोतीस, घरात पैशाच्या पैशाचा साठा होत नसेल तर गल्लीत लहान पिंपळ झाडे लावा, धनसंचय सुरू होतो. नंबर एकोणचाळीस, दर शुक्रवारी लक्ष्मी देवीला पाच सुवासिक फूल अर्पण करा, आर्थिक उन्नती होते. नंबर चाळीस, शनीच्या त्रासामुळे झोप नीट न लागत लागत असेल तर पलंगाजवळ काळा कपडा ठेवा, त्यात सात उडदाचे दाणे ठेवा, निद्र निद्रा सुधारते. नंबर एकेचाळीस, परीक्षेत अपयश येत असेल तर विद्यार्थी गुरुवारी पिवळ्या फळाचे दान करावे, बुधप्रकाश वाढतो. नंबर बेचाळीस, घरात अज्ञात भीती वाटत असेल तर शंखध्वनी करा आणि गूळ तिळाचा दिवा लावा, भय दूर होतो भय दूर होते. नंबर त्रेचाळीस, ज्येष्ठ नागरिक आजारी असतील तर त्यांच्या उशाजवळ गाईच्या शेणाचा वास ठेवावा, हे नैसर्गिक ऊर्जा मिळते. नंबर चव्वेचाळीस, संततीसाठी दर मंगळवारी देवीला चणा डाळाचे नैवेद्य द्या, गर्भधारणेस मदत होते.
नंबर पंचेचाळीस, घरात रागवलेली ऊर्जा वाटत असेल तर घरात गूळ आणि कापूर मिसळलेला धूर करा. वातावरण सौम्य होते. नंबर शेहेचाळीस, बाहेरून वाईट शक्ती घरात येत असतील तर घराच्या प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढा, रक्षण होते. नंबर सत्तेचाळीस, तोंडातून सतत अपशब्द निघत असतील तर रोज सकाळी मीठ आणि पाणी एकत्र करून तोंड धुवा. बोलण्यात सौम्य येते. नंबर अठ्ठेचाळीस, घर विकले जात नसेल तर एखाद्या रविवारी लाल झेंड्याचे फूल झें लाल झेंडूचे फूल घरात ठेवा, अडथळे दूर होतात. नंबर एकोणपन्नास, गृहप्रवेशासाठी शुभ काळ नाही मिळत असेल तर स्वामी समर्थांचे नामजप करा आणि तांदूळ विखरवा, अडचणी दूर होतात. नंबर पन्नास, घरात रोजचे तणावाचे वातावरण असेल तर श्री दत्तात्रय किंवा स्वामी समर्थांचे स्तोत्र लावा, शांती व सकारात्मकता टिकते.